एक प्रश्न एक गुण. बहात्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने जाणाऱ्या पाचशे मीटर लांबीच्या ट्रेनला पाचशे मीटर लांबीचा पूल ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? बघा इथे मित्रांनो रेल्वे दिलेला आहे, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, ओलांडून पूल दिलेला आहे, पूल म्हणजेच ब्रिज. ठीक आहे, आता आपला हा जो टाईप टू घेतला होता आपण, टाईप टू, ठीक आहे, टाईप टू जो घेतला होता ना त्या टाईप टू वर आधारित हा प्रश्न आहे. तर इथे फक्त फरक काय, आपण जेव्हा टाईप टू घेतला होता त्याच्यात मी काय काय एक्सप्लेन केलं होतं, एखादं प्लॅटफॉर्म दिलेलं असेल, ठीक आहे, ज्याला ओलांडणार आहे ती ट्रेन, किंवा काय दिलेलं राहील तिथे एखादं टनेल दिलेलं राहील, समजलं का, इथे टनेल, टनेल म्हणजेच बोगदा ओलांडेल, ठीक आहे, किंवा मी काय दिलं होतं एखादी रेल्वे तिला ओलांडेल, पण ती रेल्वे काय राहणार आहे स्थिर म्हणजे स्टेशनरी म्हणजेच उभी रेल्वे. ठीक आहे, या गोष्टींना गती राहणार आहे का, वेग राहणार आहे का, नाही, कारण की रेल्वेचा प्लॅटफॉर्म, तो बोगदा किंवा तो पूल यांना गती नाही राहत. परत तोच फॉर्म्युला आहे मित्रांनो, परत तोच फॉर्म्युला येतो, S one plus minus S two बरोबर distance one plus distance two भागेला टी. आता परत बघा दोन गोष्टी दिलेल्या आहे, एक तर असते रेल्वे, एक असते बोगदा. आता इथे काय दिलेलं आहे पूल, त्या पुलाला गती राहणार आहे का, या पुलाला गती नाही राहणार आहे. मग या एस टू ची गरज होती का, गती राहणारच नाही, कारण की पूल जो आहे तो स्थिर असतो, म्हणजे प्लस मायनस काही करा, प्लस मायनस झिरो, समजलं. म्हणजेच काय भेटणार आहे मित्रांनो, एस वन बरोबर. तर एस वन कशाची गती राहणार आहे, वेग कशाचा राहणार आहे, रेल्वेचा, कारण की धावती फक्त रेल्वे आहे, बरोबर distance one plus distance two, एक कशाचं डिस्टन्स असते रेल्वेची लांबी, डिस्टन्स टू काय असते रेल्वे, प्लॅटफॉर्म, बोगदा किंवा पूल, इथे काय दिलेलं आहे पूल, त्याची लांबी भागेला टाइम. पण आता विचारलेलं काय, किती वेळ लागेल, म्हणजे हा टी जो आहे हा विचारलेला आहे, वेळ विचारलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, टीला या बाजूला पाठवावं लागेल, टी बरोबर distance one plus distance two भागेला काय होणार आहे मित्रांनो एस वन, समजलं का. हे एस वन काय आहे रेल्वेची स्पीड म्हणजे रेल्वेची गती. आता इथे पुट करा व्हॅल्यूज मित्रांनो, डी वन काय आहे डिस्टन्स वन, रेल्वेची काय दिलेलं आहे मित्रांनो, जाणाऱ्या पाचशे मीटर लांबीची ट्रेन, पाचशे मीटर काय डिस्टन्स वन आहे, ठीक आहे, पाचशे मीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर डिस्टन्स टू काय आहे मित्रांनो, पुलाची लांबी, काय दिलेलं आहे लांबीच्या ट्रेनला पाचशे मीटर लांबीचा पूल, बघा अधिक पाचशे, समजलं. हे दुसरं डिस्टन्स आहे, लक्षात घ्या, हे कशात आहे मीटरमध्ये, हे कशात आहे मीटरमध्ये. आपलं जे गणित सॉल्व्ह केल्यानंतर उत्तर टाइम भेटणार आहे तो कशात आहे सेकंदमध्ये, म्हणजेच आपल्याला हे मीटरमध्ये मीटरमध्येच ठेवावं लागेल. आता स्पीड कशात आहे बघा, इथे छेदा छेदामध्ये इथे बहात्तर किलोमीटर प्रति तासमध्ये स्पीड दिलेली आहे. आपल्याला किलोमीटर प्रति तासमध्ये नाही चालणार, कारण की सेकंदमध्ये उत्तर आहे आणि हे मीटरमध्ये डिस्टन्स दिला आहे, म्हणजेच याला कन्वर्ट करावं लागेल मित्रांनो. तर कन्वर्ट कसं कराल, बहात्तर बहात्तर गुणेला कशाचा गुणाकार करतात पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच. ठीक आहे, पण आता किलोमीटरमधून मीटरमध्ये चाललोय म्हणजे मोठ्यातून लहानमध्ये, तर काय करतो लहानमध्ये चाललोय तर पाच छेद अठराने गुणायचं.
परत इथे तेच आहे. ठीक आहे, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर. ठीक आहे, मग पाच चौक किती आले मित्रांनो? वीस. तर हे वीस काय आले मित्रांनो? वीस ही स्पीड आहे, पण ही किलोमीटरमध्ये प्रति तास होते ना, हे आता वीस आलं, वीस मीटर प्रति सेकंदमध्ये भेटली. समजलं का? मग आता हे फक्त ॲज it is इथे टाकून द्या वीस मध्ये. ठीक आहे, मीटर प्रति सेकंद. मग तेच झालं मित्रांनो, बघा हा शून्य, हा शून्य आणि हा शून्य कटला, सरळ आहे. पन्नास अधिक पन्नास किती आले मित्रांनो? शंभर. भागेला उरलेले दोन म्हणजेच किती आले मित्रांनो? पन्नास. हे पन्नास काय असलं पाहिजे? सेकंदमध्ये असलं पाहिजे, पन्नास सेकंद. ऑप्शन काय येणार मित्रांनो? डी. बघा ज्या विद्यार्थ्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही त्यांना प्रॉब्लेम आहे आणि ज्यांना समजते, सगळ्यात महत्त्वाची प्रत्येकाला समजलं पाहिजे, या पद्धतीत मी गणित घेत आहे. ठीक आहे.